नमस्कार, वैदिक मराठी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा झाडाविषयी सांगणार आहोत जे पृथ्वीवरील वरदान आहे, कारण या झाडावर माता लक्ष्मीसोबत श्री हरिविष्णू स्वतः वास करतात. ज्योतिषशास्त्रानुसार ज्याच्या कुंडलीत शुक्राची स्थिती चांगली असते त्याचे भाग्य सर्वत्र चमकते. पण या उलट जर एखाद्याच्या कुंडलीत शुक्राची स्थिती सामान्य नसेल तर त्याच्या आयुष्यातील सर्व काही उद्ध्वस्त होते आणि आयुष्य एकांतात निघून जाऊ लागते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यात पैशाची कमतरता, नात्यातील कटुता, वैवाहिक जीवनात प्रेमाचा अभाव इत्यादी समस्या येतात. अनेक समस्या या देखील निर्माण होऊ लागतात. जर तुमच्यासोबतही असे काही घडत असेल तर तुमच्या सर्व समस्यांचे समाधान झाडाच्या मुळाजवळ लपलेले आहे. जर तुम्ही दारिद्र्याचे चटके सहन करत असाल, त्यामुळे घरात नेहमी अशांतता असेल. जर तुम्हाला प्रेमासाठी कोणाशी लग्न करायचे असेल, जमीन किंवा घर घ्यायचे असेल, परंतु तुम्ही खूप प्रयत्न करूनही यशस्वी होऊ शकत नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण यात भगवान विष्णू स्वतः माता लक्ष्मींसोबत त्याच्या मुळापासून ते फूल आणि फळापर्यंत वास करतात. धार्मिक शास्त्रांमध्ये पिंपळ, वड आणि तुळशी याप्रमाणे उंबराचा उल्लेख आहे. हे वृक्ष देखील पूजनीय मानले जाते. याचा संबंध शुक्रग्रहाशी आहे आणि शुक्रग्रह जीवनात भौतिक सुख देणारा मानला जातो. उंबर हे शुक्राचे प्रातिनिधिक वृक्ष आहे आणि शुक्र भौतिक सुखसोयी, प्रेम, सौंदर्य, आकर्षण, अभिजातता, लैंगिक सुख, प्रेम यांच्याशी संबंधित आहे. हा विवाह इत्यादींचा प्रतिनिधी ग्रह आहे. उंबराच्या झाडाविषयी अनेक कथा सांगितल्या जातात. तुम्ही ऐकलेही असेल की जो या झाडाची फुले पडताना पाहतो त्याचे नशीब चमकते. उंबर हे देखील दैवी वृक्षांपैकी एक आहे. या झाडाला नियमित पाणी अर्पण केल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो आणि धनाशी संबंधित सर्व समस्या या दूर होतात. असे मानले जाते की उंबराची पाने, फळे, फुले आणि मुळे शुक्र ग्रह याची स्थिती मजबूत करण्यासाठी अतुलनीय आहेत. चला तर मग आज जाणून घेऊयात उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय, जे तुम्हाला श्रीमंत बनवतीलच पण तुमच्या सर्व समस्या दूर करतील.
उंबराच्या वृक्षासंबंधित एक पौराणिक कथा आहे, ज्यानुसार भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहांचा अवतार घेतला आणि राक्षस राजा हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर घेतले आणि आपल्या नखांनी त्याची छाती फाडली. तेव्हा पापी दुष्ट राक्षस राजा हिरण्यकश्यपूच्या रक्तामुळे भगवान नरसिंहांना त्यांच्या हातामध्ये अत्यंत वेदना जाणवू लागल्या. त्यांच्या हाताला आणि नखांना तीव्र जळजळ होत होती. तेव्हा भगवान नरसिंहांनी आपल्या हातातील जळजळ शांत करण्यासाठी आपले हात तिथे उपस्थित असलेल्या उंबराच्या झाडामध्ये खोलवर बुडवले, ज्यामुळे त्यांच्या जळजळ आणि वेदना लगेच दूर झाल्या. परंतु राक्षस राजा हिरण्यकश्यपूच्या रक्तामुळे उंबराचे झाडसुद्धा वेदनेने हळहळले. मग ते नारायणाला म्हणाले की भगवंता, तू तुझी जळजळ आणि वेदना शांत केली आहेस, पण कोणत्या अपराधामुळे तू मला ही वेदना दिली आहेस? मला ही जळजळ आणि खाज सहन होत नाही. मी तुम्हाला शरण आहे. कृपया माझ्या वेदना कमी करण्यासाठी काही उपाय शोधा. तेव्हा नारायणांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि वरदान दिले की नश्वर जगाचा जो कोणी रहिवासी तुझ्या छायेत येईल, तू त्याचे दुःख दूर करशील आणि त्याला धनधान्याने भरून टाकशील आणि मी लक्ष्मी देवींसह तुझ्यावर विराजमान आहे. त्याचवेळी भगवान नरसिंहांनी उंबराच्या झाडाला आणखी एक वरदान दिले की जर तुमच्या खाली कोणतीही अंत्ययात्रा निघाली तर त्याने कमवलेले सर्व पुण्य त्या उंबराच्या झाडाला दिले जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा ऐशोआराम देणारा ग्रह मानला जातो. जे लोक गरिबीच्या समस्येशी झगडत असतात, ज्यांच्या कुंडलीत शुक्र ग्रह कमजोर स्थितीत असतो, त्यामुळे शुक्राची अशुभ सावली त्यांच्यावर राहते. त्यामुळे त्यांना गरिबीचा सामना करावा लागत असतो. शुक्र ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी शुक्ल पक्षातील शुक्रवारी उंबराचे झाड लावावे आणि नियमित याला पाणी द्यावे. हे झाड जसजसे वाढत जाईल तसतसे तुमचेही होईल. आर्थिक स्थिती तुमची मजबूत होईल. याशिवाय शुक्रवारी उंबराच्या झाडाच्या लाकडाने हवन करताना ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. उंबराच्या फुलांबद्दल अनेक रहस्यमयी गोष्टी सांगितल्या जातात. असे म्हणतात की त्याची फुले कधीच जमिनीवर पडत नाहीत. तसेच त्याची फुले आजपर्यंत कुणालाही पाहायला मिळालेली नाहीत. असे मानले जाते की त्याची फुले ही कुबेराची मालमत्ता आहे आणि ती बहुतेक वेळा रात्री फुलतात.
ते फुलल्याबरोबर स्वर्गात जातात. म्हणूनच लोक त्यांना पृथ्वीवर शोधू शकत नाहीत. जर काही लोक त्याची फुले पाहिल्याचा दावा करत असले तरी आजपर्यंत ते हा दावा अचूकपणे सिद्ध करू शकलेले नाहीत. शुक्राचे रत्न हिरा आहे. ज्यांच्या कुंडलीत शुक्राचा त्रास आहे त्यांना हिरा घालण्याचा सल्ला ज्योतिषी देतात. हिरा खूप मौल्यवान असल्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला तो परिधान करता येत नसेल तर तो आपल्या हातात हिऱ्याला पर्याय म्हणून परिधान करता येते. त्याचे मूळ हातात बांधल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो. याशिवायच हे शरीराच्या आजारांवरही फायदेशीर आहे. उंबराच्या मुळास बांधल्याने मनुष्याला भौतिक सुखांबरोबरच वैभव प्राप्त होते, ऐश्वर प्राप्त होते आणि सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता वाढते. कला विश्व, मीडिया किंवा फॅशनशी निगडीत असलेल्या लोकांना हे मूळ धारण केल्याने विशेष फायदा होतो. ज्योतिषशास्त्रात असे म्हणले आहे की उंबराचे मूळ मिथुन, कन्या, मकर आणि कुंभ राशीत जन्मलेले लोक बांधू शकतात. याशिवाय वृषभ आणि तुळ राशीच्या जातकांनी देखील आपल्या हातात हे मूळ बांधू शकतात. या राशींवर शुक्राचे वर्चस्व मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेत शुक्र ग्रह वरचा असेल तर तो हे मूळ देखील बांधू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार उंबराच्या झाडाची मुळं फाल्गुन नक्षत्रातच विकत घेऊन आणावीत. शुक्ल पक्षातील शुक्रवारी सूर्योदय झाल्यानंतर आवश्यक आहे ते परिधान करण्यापूर्वी गंगेच्या पाण्याने पूर्णपणे शुद्ध करावे. हे मूळ पांढऱ्या कपड्यात बांधून गळ्यात बांधले तरी चालते. हे परिधान करण्याव्यतिरिक्त प्रथम शुक्रदेवांच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करणे आवश्यक आहे. ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे पण काही अडथळे येत आहेत किंवा काही जमीन किंवा इमारत विकत घ्यायची आहे आणि काम होत नाही, त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाची मुळं काढून गंगाजलाने त्यांना स्नान घालावे व आपल्या मनातील इच्छा सांगितल्यानंतर हे मूळ चांदीच्या ताबीजामध्ये ते परिधान करावे. वैवाहिक जीवन आनंदी बनवण्यासाठी आणि पतीपत्नींमधील आकर्षण वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या हातावर हे मूळ बांधू शकता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.